Ambernathच्या जीआयपी धरणात तरुण बुडाल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. सूरज चौहान असं त्याचं नाव असून तो Ambernath पूर्वेच्या मोतीराम पार्क भवानी चौक परिसरात इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतो. सूरज हा त्याच्या दोन ते तीन मित्रांसोबत जीआयपी धरणावर आला होता. तिथे पाण्यात पोहण्यासाठी उतरल्यानंतर त्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं तो बुडाला. याबाबत पोलीस आणि अग्निशमन दलाला माहिती मिळताच त्यांनी धरणावर धाव घेत सूरजचा शोध सुरू केला. मात्र बुधवारी दिवसभर शोध घेऊनही सूरज सापडला नाही. त्यामुळे आज शोधकार्य थांबवण्यात आलं असून उद्या पुन्हा शोधकार्य सुरू केलं जाणार असल्याची माहिती अग्निशमन अधिकारी भागवत सोनावणे यांनी दिली आहे. सूरज हा मोतीराम पार्क परिसरात एकटाच राहत असून त्यांचं इलेक्ट्रिक वस्तू रिपेअर करण्याचं दुकान आहे. त्यांचं कुटुंब गावी असून या घटनेमुळे मोतीराम पार्क परिसरात मात्र खळबळ उडाली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.